अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे परिसरातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्ष यांच्या सहकार्याने गोमांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या मुंबईकडे जाणाऱ्या पिकअप वाहनावर धडक कारवाई करत 2000 किलो गोवंश जनावरांचे मांस व पिकअप वाहन असा तब्बल 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्ष यांच्या सहकार्याने व त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे 14 फेब्रुवारी 2025च्या रात्री 11:45च्या सुमारास केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी पिकअप चालक मोबिन अब्दुल हसन शेख, राहणार इतफाळ, चाळ नंबर 2, रूम 120, कृषीनगर, कुर्ला, मुंबई यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिताच्या विविध कलमाने गुन्हा दाखल केला असून पुढील तपास संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करीत आहेत. सदरील पिकअपमधील गोमांस पोलिसांच्या बंदोबस्तात शहरानजीक असलेल्या मनई येथे नष्ट करण्यात आले आहे. सदरची कारवाई कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपपोलीस निरीक्षक महेश कुसारे, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश नवाळी, अनिश शेख व तालुका पोलिसांनी केली आहे.